मौजे गुडसुर येथे आद्य क्रांतिगुरु क्रांतिसूर्य लहुजी वस्ताद साळवे यांचा जन्मदिवस साजरा. त्यांच्या प्रतिमेचे करण्यात आले पूजन व देण्यात आले अभिवादन. लहुजी साळवे 18व्या व 19व्या शतकातील महाराष्ट्रातील सामाजिक व राजकीय क्रांतीचे केंद्रबिंदू होते. सामाजिक कार्यकर्ते उत्तम सूर्यवंशी यांची प्रतिक्रिया. नमस्कार, KJ news India मराठीच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मी मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातल्या गुडसूर गावात आद्य क्रांतिगुरु क्रांतिसूर्य लहुजी वस्ताद साळवे यांचा जन्मदिवस दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी साजरा करण्यात आला. याप्रसंगी त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन देण्यात आले आहे. समाज सुधारणेची तळमळ धरून लहुजी साळवे यांनी मोलाची कामगिरी केली असून त्यांनी इंग्रजांच्या जुलमी सत्तेला हादरा देणारे वासुदेव बळवंत फडके यांच्यासारखे शेकडो क्रांतिकारक व समाज सुधारक घडविले होते. त्यात महात्मा फुले व वासुदेव बळवंत फडके यांच्यासह अनेक वीर व समाजसुधारकांचा समावेश आहे. लहुजी वस्ताद साळवे हे केवळ एक महान पैलवान आणि युद्धकलांचे जाणकार नव्हते, तर 18व्या व 19व्या शतकातील महाराष्ट्रातील सामाजिक व राजकीय क्रांतीचे केंद्रबिंदू होते, अशी प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते उत्तम सूर्यवंशी यांनी यावेळी दिली आहे. ते पुढे म्हणाले, पुण्यात त्यांनी चालवलेला आखाडा तालमीचा फड हे केवळ शस्त्रकलेचे प्रशिक्षण केंद्र नव्हते, तर ते एका नव्या सामाजिक राजकीय विचारांचे जन्मस्थान बनले, असेही त्यांनी यावेळी सांगितले. लहुजी वस्ताद यांनी आपल्या आखाड्यातून दोन अत्यंत महत्त्वाच्या विचाराला जन्म दिले असून त्यांच्या शिष्याहूनच त्यांचे कार्य किती महान होते हे दिसून येते. समाज सुधारण्याची प्रेरणा त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांना दिले असून मार्गदर्शन आणि त्यांच्या कार्याला नैतिक पाठिंबाही त्यांनी दिला होता. तर भारतीय स्वातंत्र्याच्या संग्रामातील आद्य क्रांतिकारक बळवंत फडके हे लहुजी वस्ताद यांचे पट्टेशिष्य होते. लहुजीच्या तालमीतच फडके यांनी शस्त्रकला आणि राष्ट्रभक्तीचे धडे गिरवले आणि त्यांनी पुढे ब्रिटिश सत्तेविरुद्ध सशस्त्र उठावाची पहिली ठिणगी टाकली होती. क्रांतिसूर्य लहुजी वस्ताद साळवे यांनी समाज सुधारणा आणि स्वतंत्र संग्राम या दोन्ही आघाड्यावरील पहिल्या पिढीच्या नेत्यांना घडवले असून त्यांचे कार्य, शौर्य आणि समतेचा विचार हा आजही आपल्यासाठी प्रेरणास्रोत आहे, असेही उत्तम सूर्यवंशी यांनी सांगितले. यावेळी गोरख सूर्यवंशी, गोपाळ गोतावळे, निवृत्त सूर्यवंशी, इंद्रजित सूर्यवंशी, बबन सोमवंशी, जनार्दन सूर्यवंशी हे प्रामुख्याने उपस्थित होते. तर हा अभिवादन कार्यक्रम घडवून आणण्यासाठी रमाकांत सूर्यवंशी, संतोष सूर्यवंशी, चैतन्य सूर्यवंशी, शुभम सूर्यवंशी, लहू सूर्यवंशी, अभिजित सूर्यवंशी, तातीराव सूर्यवंशी, प्रवीण सूर्यवंशी, आकाश सूर्यवंशी, दशरथ सूर्यवंशी, हरी सूर्यवंशी, विठ्ठल सूर्यवंशी इत्यादींनी परिश्रम घेतले आहे.
फुल्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, माता रमाईचा, जिजाऊ मातेचा.
सहसंपादक अनंत कांबळेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.